शहरात पोलिसांचा धडका. नाराघाट रोडवर गस्ती दरम्यान गुन्हे शाखेच्या युनिट पाचने एका कुख्यात आरोपीला गजाआड केलंय. त्याच्याकडून तब्बल दीड लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून शहरातील नागरिकांना दिलासा मिळाला आहे. या संपूर्ण कारवाईबद्दल पोलीस निरीक्षक संदीप बुवा यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे.
गुन्हेगारीवर अंकुश ठेवण्यासाठी गुन्हे शाखा युनिट पाच सतत गस्त घालत असते. त्याच गस्ती दरम्यान तेवीस सप्टेंबरच्या दुपारच्या सुमारास नाराघाट रोडवर पोलिसांनी सापळा रचला. यात पोलिसांच्या पथकाने एका कुख्यात आरोपीला अटक केली. त्याच्याकडून सोन्याचे दागिने आणि दुचाकी असा मिळून एक लाख पस्तीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कार्यवाही पोलीस निरीक्षक संदीप बुवा यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. आरोपीला पुढील कारवाईसाठी हुडकेश्वर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. आरोपी विरुद्ध गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून पुढील तपास सुरू असल्याची माहितीही पोलीस निरीक्षक संदीप बुवा यांनी दिली आहे. या कारवाईनंतर परिसरातील नागरिकांनी पोलिसांच्या कार्याचे कौतुक केले असून शहरात सुरक्षिततेचा संदेश दिला आहे.
अ, गुन्हे शाखेच्या युनिट पाच क- पथकातील अधिकारी अंमलदार अ, सध्या चालू असलेल्या नवरात्र सणाच्या अनुषंगाने तसेच अ, रेकॉर्डवरील घरफोडी वाहन चोरीच्या गुन्हेगारांची चेकिंग मोहिमेअंतर्गत अ, हद्दीत पेट्रोलिंग करत असताना जरीपटका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अ, झुलेलाल गार्डनच्या समोर नारा घाट रोडवर अ, एक अ, इसम जो आहे निळ्या काळ्या व निळ्या रंगाच्या H F deluxe number plate नसलेल्या गाडीवर संशयितरित्या बसून अ, असलेला मिळून आला. त्यास ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला असता तो पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्यांनी त्याला ताब्यात घेतला असता त्यांनी त्याचे नाव सागर उर्फ भांजा अशोक वर्मा, वय तेवीस वर्ष, राहणार विजयनगर, शीतलामाता मंदिराजवळ, कळमना, नागपूर असे सांगितले. त्यास अ, ताब्यात घेऊन त्याच्याकडे कसून चौकशी केली असता त्या तो रेकॉर्डवरचा गुन्हेगार असल्याचे अ, प्रथमदर्शनी निष्पन्न झाले. त्याच्याकडे त्याच्या ताब्यात मिळालेल्या गाडीबाबत विचारणा केली असता त्याने सदरची गाडी ही अ, चोरी केली असल्याचे सांगितले. तसेच सदर गाडीचा वापर करून त्याचा इतर एक अ, विधिसंघर्षग्रस्त बालक साथीदाराच्या सोबत मिळून हुडकेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीत दोन ठिकाणी घरफोडी केली असल्याबाबतची कबुली दिली. त्यावरून त्याच्याकडून अ, सदर घरफोडीतील एकूण एक लाख पस्तीस हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल जो आहे तो जप्त करण्यात आलेला आहे. आरोपी सागर अ, अशोक वर्मा यास अ, गुन्ह्याचे पुढील तपासकामी जप्त मुद्देमालासह हुडकेश्वर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी ही गुन्हे शाखा युनिट पाचच्या पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे.
गुन्हे शाखेच्या युनिट पाचने दाखवलेली ही कारवाई शहरातील गुन्हेगारांसाठी मोठा इशारा आहे. पोलिसांची अशीच दक्षता राहिली तर नागरिक निश्चितच सुरक्षेचा श्वास नक्कीच घेऊ शकतील.